मित्रांनो, झटपट सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे अद्वैत आणि कला हे दोघेही चांदेकरच्या ऑफिसमध्ये असतात आणि तेव्हा अद्वैत ह्या कलाला बोलतो की ह्या जर आपण प्रिंट आउट काढल्या तर खूप सुंदर येतील. कला ही थोडीशी पुढे होते आणि तिच्या साडीचा जो काही धागा आहे तो समोरच्या टेबलच्या तिथे अडकतो आणि कला ही खाली तोंडावरती पडणार तर अद्वैत लगेच तिला सावरतो आणि आपल्या मिठीत घेतो आणि दोघांचे जे काही हात असतात ते त्या प्रिंटिंग मशीनवरतीच आलेले असतात आणि दोघांच्याही हाताचा तिथे एक्सरे निघलेला असतो. त्यावेळेस आता कला व अद्वैत तो जो काही एक्सरे आलेला असतो तो बघून खूपच खुश होतात. दुसरीकडे आता कला ही ऑफिसमध्ये बसलेली असताना एक मुलगी तिथे येते आणि ह्या कलाला सांगते की मी आत्ताच अकाउंट चेक केलं, मला त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम वाटतोय. त्यावेळेस इकडे अद्वैत आता या राहुलला समोर बोलावून घेतो, कलासुद्धा बोलावून घेते आणि राहुलला बोलते की नेमकं हे काय सुरू आहे राहुल, तुझ्या अकाउंटमध्ये खूप प्रॉब्लेम आहेत. असं पण ही कला जेव्हा राहुलला बोलते तेव्हा राहुलला आता बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते, राहुल काहीच बोलत नसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.